सामाजिक कार्यामध्ये नेहमीच अग्रेसर असणाऱ्या इनरव्हील क्लब ऑफ मंचर यांच्या वतीनं द्वारका वयोवृद्ध आश्रमामध्ये वयोवृद्ध दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी क्लबच्या वतीनं आणि येथील ज्येष्ठ लोकांसाठी केक नेऊन त्यांच्यासोबत केक कापत आनंद व्यक्त करण्यात आला. तसेच आश्रमाला त्यांच्या वतीनं किराणाचं वाटप करून वयोवृद्धांसाठी मनोरंजनात्मक गोष्टी या ठिकाणी करण्यात आल्यात. यावेळी ज्येष्ठांच्या चांगल्या आरोग्यासाठी आर्ट ऑफ लिव्हिंगच्या वतीनं भाग्यश्री घुले यांनी प्राणायाम आणि विविध ॲक्टिव्हिटीज करून घेतल्या आहेत. तर हरिभक्तपरायण मनीषाताई वळसे, रश्मी समदडिया तसेच रचना राठोड, स्वाती फुलडाले यांनी भजन करून घेतलाय. यावेळी मोनिका भंडारी यांनी वयोवृद्धांसाठी शाल आणि बिस्किट भेट स्वरूपामध्ये दिले आहेत. इनरव्हील क्लबच्या वतीनं राबवण्यात आलेल्या या कार्यक्रमामुळे वयोवृद्धांच्या चेहऱ्यावरती हसू उमटलं. यावेळी क्लबचे अध्यक्ष स्वाती फुलडाले तसेच भाग्यश्री घुले, रश्मी समदडिया, रचना राठोड, मनीषा वळसे पाटील, मोनिका भंडारी यांच्यासह सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. कणेरसर येथील वृद्धाश्रमामध्ये असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना मदतीची गरज आहे. सेवाभावी काम करणाऱ्या संस्था, नागरिकांनी या वृद्धाश्रमाला भेट द्यावी आणि येथील वृद्धांना जास्तीत जास्त मदत करावी असं आवाहन इनरव्हील क्लबच्या भाग्यश्री घुले यांनी केलंय. स्वप्नील जाधव, सी 24 तास, आंबेगाव.